प्रकरण आठ, अर्थव्यवस्था आणि व्यवसाय. तर या प्रकरणामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पहा बरे जमते का हे एक आलेख दिलेला आहे. ओके, तर यामध्ये काय दिलेलं आहे, स्थूल राष्ट्रीय उत्पन्न जी एन पी सन एकोणीसशे साठ ते दोन हजार सोळा पर्यंत दिलेला आहे. खालील आलेखाचे वाचन करून प्रश्नांची उत्तरे द्या. ओके, तर आकृती आठ पॉईंट एक आहे. दोन हजार सोळा साली कोणत्या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न सर्वाधिक होते व किती होते? दोन हजार सोळा साली आपण जर बघितलं तर ग-, हिरव्यामध्ये कोण आहे? संयुक्त संस्थाने आहेत. संयुक्त संस्थाने म्हणजे अमेरिका. तर अमेरिकेचं काय आहे, सर्वात जास्त राष्ट्रीय उत्पन्न आहे. नंतर दुसरा प्रश्न विचारला आपल्याला, ब्राझील आणि भारत यांची तुलना करता एकोणीसशे ऐंशी साली कोणत्या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न अधिक होते? एकोणीसशे ऐंशी साली, अं, आपल्याला लालमध्ये, म, भारत दाखवलेला आहे आणि निळ्यामध्ये ब्राझील दाखवलेला आहे. इथं आपल्याला, अं, इथं तुम्हाला दिसेल ब्राझील निळ्यामध्ये, लाल भारत आणि, अं, हिरवा जे आहे ते संयुक्त संस्थाने. तर एकोणीसशे ऐंशी ला आपण जर बघितलं तर, अं, जे निळ्यामध्ये आहे ते आहे ब्राझील. तर इथं काय विचारलेलं आहे आपल्याला, ब्राझील आणि भारत यांची तुलना करता एकोणीसशे ऐंशी मध्ये कोणत्या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न अधिक होते? तर ते कोणाचं आहे, ब्राझीलचं आहे. तिसरा प्रश्न, ब्राझील आणि भारत यांची तुलना करता दोन हजार सोळा साली कोणत्या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न अधिक होते? अं, आपल्याला परत तिसऱ्या प्रश्नामध्ये काय विचारलंय, ब्राझील आणि भारत किती साली, दोन हजार सोळा साली. दोन्ही साली जर बघितलं तर भारत आहे, बरोबर. अं, आपल्याला लाल याच्यामध्ये भारत दाखवला, तर भारताचं काय आहे, देशाचे रा-, भारताचे राष्ट्रीय उत्पन्न जास्त आहे. ओके, त्यानंतर दोन हजार सोळा साली भारत व ब्राझील या देशातील स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील फरक सांगा. तर तो आपण जर फरक बघितला तर आपल्याला एक तो, अ, वीस, वीस दशलक्ष यू एस डॉलर पर्यंत आपल्याला वीस किंवा चाळीस पर्यंत आपल्याला तेवढा फरक जाणवेल. अ, साल दोन हजार सोळा मधील विकसित राष्ट्रीय व विकसनशील राष्ट्र यांच्या स्थूल उत्पन्नातील फरक सांगा. अ, विकसनशील आणि विकसित राष्ट्र कोण, तर जे यू एस ए आहे ते आपल्याला संयुक्त संस्थाने म्हणतो, तो विकसित देश आहे आणि भारत आणि ब्राझील कसे आहेत, विकसनशील देश आहेत. ओके, तर त्याचं हे पूर्ण तुम्ही काउंट करून त्याचं उत्तर देऊ शकता. ओके, चला पुढे जाऊया. इथं काय दिलंय आपल्याला, दोन्ही देशातील विविध क्षेत्रातील मालिकांबाबतचा तक्ता दिला आहे. ब्राझील प्रमाणे भारत, भारत संदर्भात माहिती भरावं, तक्ता वहीत पूर्ण करा हे सांगितलं आपल्याला. क्षेत्र विभाग आणि ब्राझील, तर भारतामध्ये अं, पहिल्यांदा भारताचं ब्लँक दिलेलं आहे, ते आपल्याला भरायचं आहे. त्यामध्ये जे पहिलं बँकेचा व्यवसाय आहे तो ब्राझीलमध्ये खाजगी आणि सार्वजनिक आहे. तसेच भारतामध्ये पण कसा आहे, खाजगी आणि, अं, शासकीय आहे, बरोबर. सार्वजनिक म्हणजेच शासकीय, गव्हर्नमेंटचा. ओके, नंतर रेल्वे, रेल्वे भारतामध्ये पूर्णपणे सार्वजनिक आहे म्हणजेच शासकीय आहे आणि ब्राझीलमध्ये खाजगी आणि सार्वजनिक अशा प्रकारे आहे. नंतर विमान वाहतूक ब्राझीलमध्ये खाजगी आणि सार्-, सार्वजनिक आहे, भारतामध्ये पण तशीच आहे. ओके, भारतामध्ये पण तसंच आहे. त्यानंतर विद्युत निर्मिती, अ, विद्युत निर्मिती आहे ते भारतामध्ये पूर्ण गव्हर्नमेंट कंट्रोल सेक्टर आहे, पॉवर सेक्टर मुख्यत्वे सार्वजनिक, ब्राझीलमध्ये पण. लोह आणि पोलाद उद्योग भारतामध्ये सार्वजनिक आहे. ओके, आणि ब्राझीलमध्ये पण सार्वजनिक आहे. आरोग्य, आरोग्य सार्वजनिक आणि, अ, सार्वजनिक आणि खाजगी आहे भारतामध्ये, तसेच ब्राझीलमध्ये खाजगी व सार्वजनिक दोन्ही क्षेत्रात आहे. नंतर शिक्षण भारतामध्ये खाजगी आणि सार्वजनिक, तसेच ब्राझीलमध्ये मुख्यत्वे सार्वजनिक आणि काही खाजगी. दूरसंचार खाजगी आणि सार्वजनिक भारतामध्ये, आणि ब्राझीलमध्ये पण तसंच खाजगी आणि सार्वजनिक. ओके, तर हा तक्ता मी काय केला तुम्हाला पूर्ण करून दिलेला आहे. तसेच आपल्याला एक दुसरा तक्ता दिलेला आहे. खालील तक्त्यात काही व्यवसाय दिले आहेत, त्याचे वर्गीकरण करा व योग्य रकण्यात अशी खूण करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. इथे बघा काही आपल्याला क्रिया दिलेल्या आहेत, त्या प्राथमिक, द्वितीयक किंवा तृतीयक आहेत का हे आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. प्राथमिक म्हणजे ज्या प्रोडक्शन सेक्टर म्हणजे agriculture sector, fishery sector, mining sector हे जे आहे ते कशामध्ये येतं, ॲग्री ते प्राथमिक व्यवसायामध्ये येतं. द्वितीयक व्यवसायामध्ये मॅन्युफॅक्चरिंग म्हणजेच कारखाने वगैरे अशा गोष्टी द्वितीयक व्यवसायामध्ये येतात. आणि तृतीयकमध्ये सर्व्हिस सेक्टर म्हणजे आपण सेवा, आपण त्याला सर्व्हिस सेक्टर म्हणतो, बरोबर. सेवा देणं, फॉर एक्झाम्पल एज्युकेशन, टीचिंग है ना, बँकिंग, ह्या सगळ्या तृतीयक व्यवसायामध्ये येतात. तर ते बघूया आपण एक बाय एक. दूरदर्शन प्रसारण कशामध्ये येईल? दूरदर्शन प्रसारण तृतीयकमध्ये येईल. मधमाशा पालन कशामध्ये येईल? प्राथमिक व्यवसायामध्ये येईल. काथ्या आणि दोरी तयार करणे, काथ्या आणि दोरी तयार करणे हे जर घरगुती लेवलला करत असेल तर प्राथमिक लेवललाच येईल. गुळ तयार करणे आहे ते द्वितीयक व्यवसायामध्ये येईल. नांगराचा फाळ द्वितीयक व्यवसाय. घराचे बांधकाम हे कशामध्ये येईल? द्वितीयक व्यवसायामध्ये येईल. लोह खनिज काढणे म्हणजे मायनिंग आपण प्राथमिक व्यवसाय. वाहन निर्मिती द्वितीयक व्यवसाय. भात भात उत्पादन प्राथमिक व्यवसाय. नंतर आहे अध्यापन, अध्यापन हे तृतीयक व्यवसायामध्ये येईल. आणि बस चालवणे जे आहे, बस चालवणे आपण म्हणतो तर ते कशामध्ये येईल? ते पण आपल्याला सर्व्हिस सेक्टरमध्ये येईल, म्हणजे तृतीयक व्यवसायामध्ये येईल. ओके, त्यानंतर निवासाची व जेवणाची सोय, आपण त्याला हॉस्पिटॅलिटी सेक्टर म्हणतो, ते पण कशामध्ये येईल? तृतीयक व्यवसायामध्ये येईल. अशा प्रकारे जे तिन्ही प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक व्यवसाय आहेत तर त्या प्रकारची तुम्हाला माहिती सांगितली. ओके, त्यानंतर आपल्याला भौगोलिक स्पष्टीकरण आहे. अर्थव्यवस्थेचे तीन प्रकार तसेच अर्थव्यवस्थेतील विविध प्रकारचे वर्गीकरण आपण शिकलेलो आहोत. कोणत्याही देशाची अर्थव्यवस्था ही त्या देशातील व्यवसाय, त्याचे प्रकार, विकास यावर अवलंबून असते. आकृती आठ पॉईंट दोन विभाजित वर्तुळात दोन्ही देशातील स्थूल अंतर्देशीय उत्पादनाचे योगदान दिले आहे. त्या देशातील लोकसंख्येची विविध व्यवसायातील टक्केवारी दिली आहे. या विभाजित वर्तुळाचा काळजीपूर्वक अभ्यास करा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. ही तर आपल्याला ही आकृती आठ पॉईंट दोन आहे, तिचा अभ्यास करायला सांगितलेला आहे आणि त्याच्यावरून प्रश्नाची उत्तरे द्यायला सांगितलेली आहेत. हा प्रश्न जुलै दोन हजार चोवीस ला आलेला आहे. तसेच खूप वेळा परीक्षेमध्ये हा प्रश्न कसा झालेला आहे, रिपीट झालेला आहे. आपल्याला वरती वरती यामध्ये दिले स्थूल अंतर्देशीय उत्पादनात व्यवसायनिहाय योगदान दिलेलं आहे. तसेच खाली व्यवसायात कार्यरत असणाऱ्या लोकसंख्येची टक्केवारी दिली आहे. आता जे ब्ल्यू कलरमध्ये आहे ते प्राथमिकमध्ये येतं, जे केशरी कलरमध्ये आहे ते द्वितीयकमध्ये येईल आणि जे एकदम ग्रॅफाईट कलरचं आहे ते कसं येईल, तृतीयक व्यवसायामध्ये येईल. तर आता आपण बघूया, आता हे पहिल्यांदा काय दिलेलं आहे, ब्राझीलचं दिलेलं आहे. आता ब्राझीलमध्ये जर बघितलं आपण तर पूर्ण जे लोक आहेत ती एकाहत्तर टक्के कशामध्ये आहेत, तृतीयक व्यवसायामध्ये आहेत आणि एकोणीस टक्के कशामध्ये आहेत, द्वितीयक व्यवसायामध्ये आहेत आणि दहा टक्के कशामध्ये आहेत, दहा टक्के प्राथमिक व्यवसायामध्ये आहेत. भारतामध्ये जर बघितलं आपण तर सर्वात जास्त प्राथमिक व्यवसायामध्ये आहेत, नंतर तृतीयक व्यवसायामध्ये आहेत आणि नंतर जे सर्वात लास्ट कमी जे आहे ते द्वितीयक व्यवसायामध्ये. आपण जर बघितलं तर ब्राझीलची जी पूर्ण लोकसंख्या आहे ती जास्त तृतीयक व्यवसायावर अवलंबून आहे आणि भारताची जी आहे ती प्राथमिक व्यवसायावर आहे, बरोबर. त्यानंतर आपल्याला भारत आणि ब्राझील दोन्ही देशाचं स्थूल अंतर्देशीय उत्पन्नात व्यवसाय योगदान दिलेलं आहे वरती, बरोबर. तर त्यामध्ये आपल्याला ते स्थूल अंतर्देशीय उत्पादन व्यवसायाने योगदान आहे. स्थूल अंतर्देशीय उत्पादन म्हणजे काय, जीडीपी म्हणतो आपण त्याला, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. तर प्राथमिक व्यवसायातून किती येते, द्वितीयक व्यवसायातून किती येते आणि तृतीयक व्यवसायातून किती येते. आता ऑफकोर्स इथं आपल्याला ब्राझीलमध्ये तृतीयक व्यवसायामध्येच जास्त लोकांची संख्या असल्यामुळे उत्पन्न पण इथं जास्त येते, बरोबर. आणि नंतर द्वितीयक व्यवसायामधून सत्तावीस पॉईंट पाच येते आणि नंतर जो प्राथमिक व्यवसाय आहे त्याच्यापासून पाच पॉईंट पाच पूर्ण स्थूल अंतर्देशीय उत्पादन येतं. नंतर आहे भारत. ओके, भारतामध्ये आपण जर बघितलं तर तृतीय क्षेत्रामधून लोक पूर्ण लोकांची संख्या कमी आहे तृतीय क्षेत्रामध्ये, पण उत्पन्न जीडीपीचं जे जास्त इन्कम आहे ती कशातून येते आपल्याला, भारत तृतीयक व्यवसायातून येते. आणि प्राथमिक व्यवसायात लोकसंख्या जरी जास्त कार्यरत असली, लोकसंख्येची टक्केवारी जरी जास्त कार्यरत असली तरी पण आपल्याला सर्वात कमी प्राथमिक क्षेत्रातून उत्पन्न येतं आणि द्वितीय क्षेत्रापासून सव्वीस येतं. म्हणजे लोकसंख्या पण मिडलला आहे आणि इन्कम पण मिडललाच आहे. ओके, तर तर अशा प्रकारे आपल्याला आकृती आठ पॉईंट दोन दिलेली आहे, त्याचं एक्सप्लेनेशन आपल्याला सांगता येईल. आपल्याला प्रश्न दिले, प्राथमिक व्यवसायामध्ये गुंतलेल्या लोकसंख्येची टक्केवारी कोणत्या देशात जास्त आहे? भारतामध्ये आहे, ते बघितलं आपण. स्थूल अंतर्देशीय उत्पादन कोणत्या देशाचे तृतीयक व्यवसायाचे योगदान अधिक आहे, बरोबर. तर ते भारत आणि ब्राझील दोघांमध्ये पण आहे. स्थूल अंतर्देशीय उत्पादनात द्वितीयक व्यवसायाचा हिस्सा कोणत्या देशात जास्त आहे? तर आपण आकृतीमध्ये बघितलं तर द्वितीयक व्यवसायामध्ये ब्राझीलमध्ये सत्तावीस पॉईंट पाच टक्के आहे पूर्ण टोटल जीडीपीचा आणि भारतामध्ये सव्वीस पर्सेंट आहे पूर्ण जीडीपीचा. तर अशा प्रकारे आपण ब्राझीलमध्ये जास्त स्थूल अंतर्देशीय उत्पादन आहे द्वितीयक व्यवसायापासून अशा प्रकारे सांगू शकतो आपण. ओके, त्यानंतर भारताप्रमाणे ब्राझीलची अर्थव्यवस्था शेतीवर आधारित आहे असे म्हणता येईल का, ते सकारण सांगा. तसं जर आपण बघितलं तर प्राथमिक व्यवसाय भारतामध्ये जास्त आहे, कार्यरत असलेल्या लोकसंख्येची टक्केवारी जास्त आहे आणि उत्पन्नही भारतामध्ये काय आहे तृतीयक व्यवसायापासून जास्त आहे. ओके, त्यामुळे आपण ब्राझीलला, आता ब्राझीलचं जर बघितलं प्राथमिक व्यवसाय म्हणजे शेतीवर दहा दहा टक्के जनता प्राथमिक व्यवसायावर आहे आणि उत्पन्न पण पाच पॉईंट पाच आहे. तर आपण त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की भारताप्रमाणे ब्राझीलची अर्थव्यवस्था आहे ती शेतीवर अवलंबून आहे. ओके, या प्रश्नांची उत्तरे झाली. यानंतर आपण भौगोलिक स्पष्टीकरण बघू. आकृती आठ पॉईंट एक मध्ये आपण पाहिले की भारताचे राष्ट्रीय उत्पन्न ब्राझीलपेक्षा अधिक आहे, बरोबर. हे बघितलं आपण, भारताचे उत्पन्न ब्राझीलपेक्षा अधिक आहे. ब्राझील हा देशात ब्राझील हा देश जगात खाणकाम, शेती, वस्तू निर्माण उद्योगात अग्रेसर असून या देशातील सेवा व्यवसायातही मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आपण बघितलं ते. भारतातील सेवा व्यवसाय वाढत असले तरी भारतात शेती हाच प्रमुख भारतात शेती हाच प्रमुख व्यवसाय आहे, हे पण सांगितलं तुम्हाला. भारताप्रमाणे ब्राझीलची अर्थव्यवस्था सुद्धा मिश्र स्वरूपाची आहे. आता जर अर्थव्यवस्थेचे प्रकार सांगितले तर अर्थव्यवस्थेचे किती तीन प्रकार पडतात आपण. ओके, तर तीन प्रकार कोणकोणते, त्यामध्ये भांडवलशाही म्हणतो आपण. भांडवलशाही म्हणजे ज्याच्याकडे भांडवल असेल, ज्याच्याकडे इन्स्ट्रुमेंट असेल तो कमवू शकतो, अनकंट्रोल, गव्हर्नमेंटचा त्यावर कंट्रोल नसतो. त्यानंतर आहे समाजवादी. समाजवादीमध्ये काय होतं, अर्थव्यवस्थेतील सगळ्या प्रोडक्शनच्या गोष्टी, निर्मिती करण्याच्या सगळ्या ज्या गोष्टी आहे ते सरकार कंट्रोल करतं. आणि सर्वात शेवटी आहे मिश्र अर्थव्यवस्था. तर मिश्र अवस्थेमध्ये काय होतं, काही गोष्टी भांडवलदार पण कंट्रोल करतात आणि काही गोष्टी सरकार पण कंट्रोल करतात. आता आपली जी देशाची अर्थव्यवस्था आहे ती कशी आहे, मिश्र अर्थव्यवस्था आहे. आपण एक उदाहरण घेऊ. ट्रान्सपोर्ट सिस्टम जर घेतला आपण, ट्रान्सपोर्ट सिस्टम पूर्ण गव्हर्नमेंट कंट्रोल करते का? नाही. आता गव्हर्नमेंटच्या जरी बसेस असतील, रेल्वे असतील, पण बाकीचे प्रायव्हेट व्हेकल्स पण असतात. तर अशा प्रकारे म्हणजे गव्हर्नमेंट सोबत काही प्रायव्हेट एंटिटी पण काम करतात की पूर्ण होली गव्हर्नमेंट करत नाही. किंवा असं आहे का भारतात की पूर्ण गव्हर्नमेंटचेच वाहनं आहेत? नाही, अशा प्रकारे नाहीये. तर अशा तीन प्रकारच्या अर्थव्यवस्था असतात, समाजवादी, भांडवलशाही आणि मिश्र अर्थव्यवस्था. ओके, हे समजलं. त्यानंतर आपण पुढचं वाचूया. भारताप्रमाणे ब्राझीलची अर्थव्यवस्था सुद्धा मिश्र स्वरूपाची आहे. दोन्ही देशाची अर्थव्यवस्था विकसनशील आहे, बरोबर. दोन्ही देशांची अर्थव्यवस्था कशी आहे? विकसनशील आहे. खूप महत्वाचं आहे, आपल्याला परीक्षेमध्ये विचारतात. त्यांचे राष्ट्रीय दरडोई उत्पन्न अमेरिकेच्या संयुक्त संस्थानाच्या तुलनेत अतिशय कमी आहे. आपण त्याला इन्कम पर कॅपिटा म्हणतो. ओके, इन्कम पर कॅपिटल आपण राष्ट्रीय दरडोई उत्पन्न म्हणतो. म्हणजे पूर्ण राष्ट्रीय उत्पन्न आहे त्याला आपण त्या देशातील लोकसंख्या जी पूर्ण आहे त्यांनी भागतो आणि जे येतं ते आपल्याला राष्ट्रीय दरडोई उत्पन्न येतं. अमेरिकेचे संयुक्त संस्थानाच्या तुलनेत अतिशय कमी आहे, बरोबर. महत्वाचे म्हणजे भारताचे राष्ट्रीय उत्पन्न ब्राझीलच्या तुलनेत जास्त असले तरी भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलच्या तुलनेत कमी आहे, कारण भारताची लोकसंख्या खूप जास्त आहे. याचे कारण शोधण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी पुढील तक्ता वापरा. तक्त्याच्या आधारे संगणकाचा वापर करून बहुरेषालेख तयार करा, आपल्याला असं सांगितलेलं आहे. तर हा जो रेषालेख आहे तो पण आपल्याला परीक्षेमध्ये येतो. तर या सोपा आहे, तुम्ही करू शकता, बहु बहुरेषालेख काढू शकता, काही प्रॉब्लेम नाही. यामध्ये काय करणार तुम्ही, दो एकोणीसशे साठ ते दोन हजार सोळा दरडोई उत्पन्न दिलेलं आहे युएस डॉलरमध्ये. कोणाकोणाचं दिलेलं आहे? ब्राझील, भारत आणि अमेरिकेची संयुक्त संस्थाने, म्हणजे अमेरिकेचं दिलेलं आहे. तर तुम्ही काय करणार, जे एक्स ॲक्सिस आहे, एक्स ॲक्सिसवर तुम्ही एकोणीसशे साठ, एकोणीसशे ऐंशी, एकोणीस दोन हजार, दोन हजार, दोन हजार सोळा अशा प्रकारे सन घ्या. रेषालेख जरी काढला आणि ते जे उत्पन्न आहे ते उत्पन्न कशावर दाखवा, वाय वाय ॲक्सिस वरती दाखवा. त्यामध्ये हा तर तुम्ही काय करणार, वाय ॲक्सिस वर तुम्ही दरडोई जे उत्पन्न आहे, आता ब्राझीलचं दोनशे चाळीस आहे, तर तुम्ही काय करा, एका सेंटीमीटरला दोनशे, एका सेंटीमीटरला दोनशे दरडोई उत्पन्न युएस डॉलरमध्ये घेऊ शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही बहुरेषालेख तयार करू शकता. काय काही अवघड नाही, सोपं आहे, तुम्ही करू शकता. जर तुम्हाला येत नसेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देईन याच्यावर. ओके, त्यानंतर पुढे जाऊया आपण. अमेरिकेचे संयुक्त संस्थाने हा विकसित देश आहे, डेव्हलपमेंट आहे बा अमेरिका. ओके, या देशातील लोकसंख्या जास्त असली तरी भारतापेक्षा कमी आहे आणि ती साक्षर आहे. या देशाकडे अनेक स्वामित्व हक्क, पेटंट्स, आधुनिक तंत्रज्ञान, यांत्रिक बळाचे सामर्थ्य आहे. त्यामुळे राष्ट्रीय दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत हा देश ब्राझील व भारतापेक्षा पुढे आहे. भारत आणि ब्राझील हे देश विकसनशील देश आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे, आपल्याला एमसीक्यू मध्ये येतो, म्हणजे रिकामी जागा भरा तिथे येतो आपल्याला. अत्याधुनिक तंत्रज्ञान, शिक्षण, उद्योग याबाबत हे देश प्रगतीपथावर आहेत. पूर्ण प्रगती झालेली नाहीये जशी अमेरिकेची झालेली तशी, त्यामुळे आपण विकसनशील देश आहोत. स्थूल राष्ट्रीय उत्पन्न जास्त असले तरी भारताची लोकसंख्या जास्त असल्याने भारतातील दरडोई उत्पन्न ब्राझीलच्या तुलनेमध्ये कमी आहे, बरोबर, मी तुम्हाला सांगितलं मगाशी. त्यानंतर आहे नकाशाची मैत्री. आकृती आठ पॉईंट तीन चे निरीक्षण करा. यामध्ये ब्राझीलमधील प्रमुख प्राथमिक व्यवसायाचे वितरण दाखवले आहे. त्यावर चर्चा करून खालील मुद्द्याच्या आधारे तुम्ही केलेल्या निरीक्षणाची नोंद करा. तर आपल्याला आकृती ही दिलेली आहे आठ पॉईंट तीन. ओके, यामध्ये आपल्याला सूची दिली आहे. सूचीमध्ये बघा, शेती, शेतीमध्ये बघा कॉफी, भात, मका, ऊस, काकाओ, रबर, केळी, संत्री, सोयाबीन, मॅग्नीज, बॉक्साईट, लोखंड, कोळसा, पशुपालन, पशुपालन, मासेमारी आणि नंतर सागरी प्रवाह. हे कोल्ड, हे हॉट करंट असतो आणि हा कोल्ड करंट असतो. तर अशा प्रकारे आपल्याला इथं माहिती दिलेली आहे. आणि याचा शीर्षक उपशीर्षक काय आहे? ब्राझील प्रमुख प्राथमिक व्यवसाय. तर ब्राझीलमध्ये प्रमुख प्राथमिक व्यवसाय कोणते आहेत? कॉफी, भात, मका, ऊस, काकाओ, रबर, केळी, संत्री, सोयाबीन आणि खाणकाममध्ये मॅग्नीज, बॉक्साईट, लोहखनिज, कोळसा आणि तसेच पशुपालन आणि मासेमारी असे प्राथमिक व्यवसाय आहेत. तर आपल्याला हे दिलेलं आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मासेमारीच्या जर बघितल्या तर त्या कशा आहेत? समुद्रकिनारी कशा कॉन्सन्ट्रेटेड आहेत. तसेच जे फळ उत्पादन आहे तर हे इकडं आपल्याला दिसेल. ओके, तसेच ऊस पण दिसेल तुम्हाला. आणि इकडचा जो भाग जर बघितला आपण तो अमेझॉन नदीचा, तर अमेझॉन नदीमध्ये शेती खूप कमी प्रमाणात दिसते, कारण जंगली भाग आहे आणि दुर्गम भाग आहे, तिकडे शेती करायला कोणी नाही जाऊ शकत. ओके, नंतर पशुपालन आहे. तर मेजॉरिटी जे शेतीचं कॉन्सन्ट्रेशन आहे पूर्व किनारपट्टीच्या भागामध्ये दिसतं पूर्ण. तसेच मासेमारी पण काय दिसते, मासेमारी आपल्याला पूर्व किनारपट्टीच्या भागात दिसते. असा मॅप आहे. ओके, तर या मॅपचे काय दिलेले आहेत, काही प्रश्न दिले, कोणत्या भागात कॉफीचे उत्पादन प्रामुख्याने घेतले जाते, ब्राझीलमध्ये कोणकोणती अन्नधान्य पीक घेतात, पिकाचे वितरण लक्षात घेता हवामानाचा अंदाज करा, रबरी रबराचे उत्पादन कोठे केंद्रित झाले आहे, तक्ता पूर्ण करा, पीक प्रकार, पीक आणि उत्पादन क्षेत्र, अन्नधान्य पिके, नगदी पिके आणि फळभाज्या व फळे व फळभाज्या. आता नगदी पिकेचा प्रश्न आहे इथं. नगदी पिके म्हणजे काय? जे पीक विकल्यानंतर आपल्याला लगेच पैसे भेटतात त्याला आपण नगदी पिके म्हणतो. आपल्याकडे बघा कापूस कापूस विकला की लगेच आपल्याला पैसे येतात, तर आपण कापसाला काय म्हणतो? नगदी पीक म्हणतो. अशा प्रकारे. ओके, जे वरती प्रश्न दिले आहेत त्याचे उत्तर आपल्याला ह्या भौगोलिक स्पष्टीकरणामध्ये दिसते. इथं बघा पहिल्यांदा ब्राझीलचं भौगोलिक भौगोलिक स्पष्टीकरण दिले आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शेतीविषयी त्यांनी माहिती दिलेली आहे. ब्राझीलची उच्चभूमी व किनारी प्रदेशात शेती हा व्यवसाय केला जातो. अनुकूल हवामान आणि तेथील भूरचना यामुळे विविध प्रकारची पिके घेतली जातात. भात आणि मका ही प्रमुख अन्नधान्य पिके आहेत, खूप महत्वाचं आहे. ब्राझीलमध्ये कोणती महत्वाची दोन प्रमुख अन्नधान्य पिके आहेत? भात आणि मका. मक्याचे पीक प्रामुख्याने मध्य भागात घेतले जाते. कॉफी, सोयाबीन, काकाओ, रबर, ऊस या नगदी पिकांचे उत्पादनही मोठ्या प्रमाणात घेतले जाते. ब्राझील हा कॉफी सोयाबीनच्या निर्यातीत अग्रेसर देश आहे. तर यावर आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन विचारलेला आहे. ओके, प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे. कॉफीचे उत्पादन प्रामुख्याने मिनास झिराईस, साओ पावलो या राज्यात घेतले जाते. हा पण प्रश्न विचारतात आपल्याला. कोणत्या दोन राज्यामध्ये आहे? मिनास झिराईस आणि साओ पावलो. या पिकांशिवाय केळी, अननस, संत्री व इतर लिंबूवर्गीय फळांचे उत्पादन सुद्धा घेतले जाते. अशा प्रकारे. नंतर बघा पुढे दिले आपल्याला गवताळ प्रदेशात गायी, शेळ्या, मेंढ्या पाळल्या जातात, त्यामुळे मांस उत्पादन तसेच दुग्ध उत्पादन हे व्यवसाय येथे चालतात. ओके, त्यानंतर आपल्याला खाणकामाबद्दल एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. ब्राझीलमधील खाणकाम व्यवसायाची उत्पादने व उत्पादन क्षेत्राचा तक्ता तयार करा. ब्राझीलच्या कोणत्या भागात खाणकाम व्यवसाय विकसित झालेला नाही त्याची कारणे असावीत. खनिजांची उपलब्धता लक्षात घेता उद्योगांचा विकास कोणत्या प्रदेशात जास्त झालेला आहे ते सांगा. ओके, तर आपल्याला त्याची उत्तरे भौगोलिक स्पष्टीकरणामध्ये सापडतील, तर ते आपण बघूया. ब्राझीलचा पूर्व भाग लोह, खनिज, मॅग्नीज, निकेल, तांबे, बॉक्साईट इत्यादी खनिज संपत्तीचे संपन्न आहे. दुर्गमता, घनदाट अरण्य, सुप्त खनिज साठ्यासंबंधीचे अज्ञान इत्यादी प्रतिकूल घटकामुळे देशाच्या अंतर्गत भागातील खाणकाम व्यवसायाच्या विकासावर मर्यादा आलेल्या आहेत. खनिजांची उपलब्धता देशातील वाढत्या मागणीमुळे उच्चभूमी प्रदेशातील खाणकाम व्यवसाय विकसित झालेला आहे. ओके, नंतर सगळ्यात शेवटचा जो पॉईंट आहे तो मासेमारी. आता तुम्हाला मी सांगितलं जो पूर्वी किनारा आहे, पूर्वी किनाऱ्यावर जास्त प्रकार मासेमारी होते. का प्रश्न दिले आपल्याला बघा इथं ब्राझीलच्या आग्नेय किनाऱ्याजवळ मासेमारी व्यवसायाचे केंद्रीकरण झाले आहे, याची दोन कारणे लिहा. ब्राझीलमध्ये मोठ्या नद्या आहेत तरी देखील अंतर्गत भागात मासेमारीचा विकास झालेला नाही, यावर विकास करू यावर विचार करून त्याची कारणे द्या. कारणे म्हणजे दुर्गम भाग आहे, तिथं आपल्याला ट्रान्सपोर्ट ते नेव्हिगेबल नाहीये ते वॉटर, त्यामुळे जाऊ शकत नाही तिथं. अमेझॉनमध्ये कोण मासे पकडायला जाणार आहे, खूप दुर्गम नदी आहे. तर या यामध्ये काय करूया आपण आता त्याचं पण भौगोलिक स्पष्टीकरण बघूया ब्राझीलच्या मासेमारीचं. ब्राझील देशाला सुमारे सात हजार चारशे ब्राझील देशाला सुमारे सात हजार चारशे किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लाभलेला आहे. यावर प्रश्न येतो. थंड व उष्ण प्रवाहाचा संगम तसेच विस्तीर्ण भूखंड मंच यामुळे दक्षिण अटलांटिक किनाऱ्यालगत मासेमारीला उत्कृष्ट क्षेत्र मानले जाते. मासेमारी व्यवसाय परंपरेने चालत आलेला आहे. वैयक्तिक तसेच लहान समूहामार्फत पारंपरिक तंत्र उपकरणांचा वापर करून हा व्यवसाय केला जातो. प्रामुख्याने सुवर्ण, कोळंबी, लॉबस्टर, सार्डिन इत्यादी जलचरांची पकड केली जाते. ब्राझीलमध्ये प्राकृतिक रचना, घनदाट वने व नद्यांचा पाण्याचा वेग यामुळे गोड्या पाण्यातील मासेमारी विकसित झालेली नाहीये. वरती विचारलं आपल्याला नद्या आहेत पण मासेमारी का होत नाही, तर त्याचा आन्सर हे आहे. ओके, त्यानंतर मला तुम्हाला एक सांगायला आवडेल, इथं तुम्हाला दिलेला आहे थंड उष्ण प्रवाहांचा संगम. ओके, तर तो मी तुम्हाला सांगतो काय प्रकार आहे. तर हे जर तुम्ही इथं नकाशा बघितला तर तुम्हाला दिसेल, इथे तुम्हाला दिसेल एक निळा बाण आहे आणि एक लाल बाण आहे. तर तो लाल बाण आहे तो काय दाखवतो, उष्ण प्रवाह, आणि निळा बाण काय दाखवतो, थंड प्रवाह. ओके, तर काय होतं, जे पाणी आहे, आपण पाण्याचे लाटा आहे, तर पाणी काय करतं इकडून म्हणजेच आपलं जे कर्कवृत्त आहे कर्कवृत्ताकडून खाली येतं आणि इकडचं जे कोल्ड वॉटर आहे ते इकडून येतं आणि ते मीठ होतंय, पाणी थांबतंय. म्हणजे तिथं काय होतंय, उष्ण प्रवाह आणि थंड प्रवाह एकत्र येतो. त्या तसेच या ठिकाणी जे मासे आहेत तर या ठिकाणी खूप मासे आढळून येतात, कारण माशांच्या माशाच्या प्रजननासाठी पण हा भाग चांगला समजला जातो. त्यामुळे मासे इथं खूप मोठ्या प्रमाणात येतात आणि या, या ठिकाणी मासेमारी खूप मोठ्या प्रमाणात चालते. तर अशा प्रकारे आपण ब्राझीलबद्दल माहिती बघितली आहे. इथून पुढे आपल्याला भारताबद्दल माहिती बघायची आहे, ती आपण माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. भेटूया भाग दोन मध्ये, तोपर्यंत जय हिंद.